आपलं नाव?
अंकुश रामचंद्र देशमुख.
गाव?
लोहगाव.
Mobile number?
8600117675.
ठीक आहे. तर अंकुश भाऊ, <clears throat> आज आपण आपल्या हळदीच्या शेतात आहे. तर आपल्याकडे 1 एकर हळद आहे जवळपास.
हो.
तर 1 एकर हळदीचा आपण ॲग्रोसेल डेव्हलपमेंट प्लॉट आहे समजा.
हो, सगळे वापर.
ॲग्रोसेल कंपनीचे तुम्ही या ठिकाणी बरेच प्रोडक्ट वापरले, जसं की हार्बोविटा वापरले, बीबीएस वापरले आणि महालाभ वापरले, बरोबर आहे.
हो. महालाभ.
आता या महालाभ ह्या खताचं काय वाटलं तुम्हाला? महालाभ म्हणजे खत व्यवस्थापन थोडं तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा की तुम्ही सुरुवातीला कोणते खतं टाकले ते आणि महालाभचा वापर कधी कधी केला आणि किती केला?
महालाभचा वापर हळद लागवड केल्यानंतर 2 महिन्यांना पहिला डोस मध्ये टाकला आम्ही.
ग्रॅन्युअल वापरले, महालाभ ग्रॅन्युअल.
ग्रॅन्युल वापर. हां, नंतर मग आपली तुमच्या ॲग्रोसेलचं ते वॉटर सरोवर दिलं होतं आम्हाला.
हा, हार्बोविटा. हा, ते हे पावडरच आहे ती बी, हा.
नाही नाही, बॅग दिली होती. हा, ती एक बॅग ती सोडली 25 किलोची.
हा. हा.
त्याच्यानंतर पुन्हा महालाभची एक बॅग सोडली आणि आता पोटॅशियम सोनाईट सुरू आहे तुमच्या महालाभचं.
म्हणजे महालाभच चालू आहे.
महालाभच.
हा, ठीक. तर हळदीला आपण पाहू शकता की हळदीची तुमची याची जाडी वाढली, बरोबर? हाईट प्रॉपर वाढलेली, 6, 6.5 म्हणजे 5.5 फुटापर्यंत तिची हाईट आहे.
हो,
6 फुटाची हाईट आहे.
6 फुटाची हाईट आहे. ठीक आहे. आता कंदाची साईज बघा, जवळपास अंदाजे हे किती किलोचा गड्डा भरल?
3 किलोचा तरी भरण सर.
3 किलोचा गड्डा भरल.
हो.
आता महाला वापरल्यामुळं हे गड्डा पाहू शकता तुम्ही. महाला वापरल्यामुळं आपल्याला किती टक्के फायदा होईल?
महालाभमुळे भरपूर फायदा झाला सर. अशी शेंग आमच्या आधी कधीच झालेली नाही. याच्या अगोदर आम्ही महालाभ कधी वापरलं नाही, पण आता ह्यावेळेस महालाभ टाकलं तर शेंगाची साईज भरपूर वाढली.
महाला वापरायचे तुमचं पहिलेच वर्ष आहे.
हो, पहिलं तर
आता मागच्या वर्षी तुम्हाला ॲव्हरेज किती आलं होतं?
आम्हाला 25-27 क्विंटल एकरी आलं होतं.
एकरी ॲव्हरेज आलं होतं.
हो.
त्यावेळेस अशी शेंग होती का आपली?
नाही, अशी नव्हती.
नव्हती ना?
नव्हती, नव्हती.
ठीक आहे. शेतकऱ्यांना काय संदेश द्याल महालाबद्दल?
महालाभचा एक नंबर रिझल्ट आहे हळदीसाठी, कधी वापरायसाठी काय अडचण नाही.
ठीक आहे, धन्यवाद.